माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस बाल दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. आज CPRमध्ये बाल दिनानिमित्त लहान मुलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या, तर Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनंही आज पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी झाली. CPRच्या बालरोगशास्त्र विभागात आज विविध उपक्रमांनी बालदिन साजरा झाला. अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे आणि बालरोग विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर यांच्या हस्ते भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसंच लहान मुलांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, रंग भरण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. तसंच जादूचे खेळ दाखवून त्यांचं मनोरंजन करण्यात आलं. बालकांचं आरोग्य जपण्यासाठी घ्यावयाची काळजी याबद्दल डॉक्टर संगीता कुंभोजकर यांनी मार्गदर्शन केलं. तर मुलांचे हक्क, शिक्षण, पोषण, आरोग्य आणि सुरक्षितता याकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे, असं अधिष्ठाता डॉक्टर भिसे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला वैद्यकीय अधीक्षक doctor Bhushan Mirje, doctor Shishir Mirgunde, doctor Girish Kamble, doctor Maheshwari Yadav, doctor Nilesh Kumbhar, doctor Kavita Deshmukh यांच्यासह डॉक्टर, परिचारिका आणि पालक उपस्थित होते. दुसरीकडे Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनंही माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी झाली. अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, यशपाल राजपूत, मदन मोरे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.